तुला विचारलं का मी? तू आम्हाला कशाला विचारू डबल कम आले? तुला विचारतो का मी? तू भाजपकडे गेलता, कमून अंग काढून घेतला आता. आम्ही म्हणलं का तुला, तुला अकरा आमदार निवडून गेलते, आता बस झालं. डबल काय आले तो मराठवाड्यात? तू विचारलं का तुला? तू काय विचारतो आम्हाला इकडं आलेले? तुला कशाला टोकरी तो कवर भाजपची री ओढ तू? स्वतःच ठाकरे ब्रँडचं असते तो खराब करून घ्या. तू काय आला? स्वतःच पोरग पाडलं राहते हिनी. मुरब्बी राजकारणी हुशार आहे, हुशारीनं चाणक्यानं वागाव. त्याची री ओढून त्या फडणवीसची तुला संपून टाकीन तो. तो घरी जेवला म्हणजे तो हा कार्यक्रम लागला म्हणून समजायचा. तो हा तुला वाटत तुला हुशार आहे, गरीब मराठ्याला महाराष्ट्रात कळतं तो हा कार्यक्रम लावला. ते निवडणूक आलं ते तुला जवळ धरतं आणि देत काहीच नाही तुला. खासदारकीची आमदारकीची निवडणूक आली की ते तुला जवळ धरतं आणि त्याला एकदा मतदान मिळालं तुला ते लुटून देतं. आता बी पुन्हा महानगरपालिकेत निवडणूक आलं, तुम्ही दोघांनी एक कार्यक्रम घेतला ठाकरे बंधूंनी, तर टरकली त्यांची. पुन्हा तो आहे घरी जेवायला आला, तू झाला खुश, जेवला नुसतं की गेला ना तो अपक्ष खड्ड्यात.